आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यात आता नव्या वादाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. कारण काय, तर पालकमंत्री आणि सहपालकमंत्री हा वाद. मुळात जेव्हा पालकमंत्र्यांची नियुक्ती झाली तेव्हा राज्यातील तीन जिल्ह्यात सहपालकमंत्रीपद देण्यात आले. पहिलं होतं गडचिरोली, जिथं देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत ते पालकमंत्री आणि त्यांना आशिष जयस्वाल हे पाल सहपालकमंत्री. मुंबई उपनगरला आशिष शेलार हे पालकमंत्री, तर मंगल प्रभात लोढा हे सहपालकमंत्री. याच पद्धतीनं कोल्हापूरला प्रकाश आबिटकर पालकमंत्री, तर भाजपच्या माधुरी मिसाळ यांना सहपालकमंत्रीपद देण्यात आलं. मुळात कोल्हापुरात भाजपला चार जागा मिळाल्या त्या म्हणजे तीन अधिक एक. भाजपच्या चिन्हावर अमल महाडिक, राहुल आवाडे, अशोकराव माने हे निवडून आले आणि शिवाजी पाटील हे सहयोगी सदस्य झाले. दुसरीकडे शिवसेनेची अवस्था ही तशीच. शिवसेनेच्या चिन्हावर तिघं निवडून आले आणि राजेंद्र पाटील यड्रावकर हे त्यांचे सहयोगी सदस्य अथवा त्या गट त्या कोट्यातून निवडून आले. जे चार भाजपचे आणि चार शिवसेनेचे, एक राष्ट्रवादी आणि एक जनसुराज्य. यामुळं नेमकं कुणाला पालकमंत्रीपद द्यायचं यावर बराच वाद झाला, प्रतीक्षा झाली आणि अखेर प्रकाश आबिटकर यांनी त्यामध्ये बाजी मारली, शिवसेनेनं बाजी मारली. पण प्रकाश आबिटकर यांना शिवसेने पालकमंत्रीपद देत असताना भाजपनं एक मोठं राजकारण केलं, एक खेळी केली. तिथं माधुरी मिसाळ यांना सहपालकमंत्रीपद दिलं. जे एकूणच जिल्हा नियोजन मंडळाच्या कारभारात हस्तक्षेप करण्यासाठी किंवा आपला वरचष्मा ठेव ठेवण्यासाठी भाजपनं ही खेळी केलेली आहे आणि सहा महिन्यानंतर त्यांची खेळी आता समोर आलेली आहे. जिल्हा नियोजन नियोजनाच्या निधी वाटपावरून आता हा नवा वाद निवड सुरू होण्याची शक्यता आहे. कारण जिल्हा नियोजनमध्ये पालकमंत्र्यांना अतिशय महत्त्व असते. प्रत्येक फाईल ही पालकमंत्र्यांच्याकडूनच पुढे जाते आणि प्रत्येक प्रशासनाची फाईल पालकमंत्री बघत असल्यामुळे त्यांना एकूण अतिशय महत्त्व असते. पण आता भाजपनं एक आदेश काढलेला आहे, प्रत्येक फाईल ही सहपालकमंत्र्यांच्याकडून पुढे जाणार आहे. याचा अर्थ प्रशासनावर आता भाजपनंही वचक ठेवलेला आहे.
नियोजन जिल्हा नियोजनाची प्रत्येक फाईल ही आधी सहपालकमंत्र्यांच्याकडे म्हणजे माधुरी मिसाळ यांच्याकडे येणार आहे आणि त्यानंतर ते आबिटकर प्रकाश आबिटकर यांच्याकडे जाणार आहे. म्हणजे प्रकाश आबिटकरांच्या एकूणच हक्कावर भाजपनं काही प्रमाणात गदा आणल्याचंच एकूण चित्र आहे. कारण आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांना अतिशय महत्त्व आहे. निधी वाटपाचा तीस टक्के कोटा हा पालकमंत्र्यांच्याकडे असतो. ते म्हणतील त्या ठिकाणी निधी वाटप करता येतो. नुकतेच जवळजवळ सातशे कोटीपेक्षा अधिक निधी या वर्षभरात खर्च करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे हे सातशे कोटी वाटत असताना पालकमंत्र्यांना अधिक महत्त्व असतं, पण त्यांना एकूणच भाजपनं ब्रेक लावलेला आहे. त्यामुळं आगामी काळात पालकमंत्री आणि सहपालकमंत्री यांच्यात वाद होणार की समन्वय राखला जाणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. पाहूया आता आगामी काळात काय होणार. सध्या तरी भाजपनं राजकीय खेळी करत पालकमंत्र्यांच्या एकूण हक्क हक्कावर गदा आणलेला आहे हे नक्की. यामुळं आता महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीत या संदर्भात मागण्या, अपेक्षा आणि मिळणारा निधी यावरून वाद होण्याची चिन्ह आत्तापासून स्पष्ट होत आहेत. त्यामुळं बघूया आता पुढं राजकारण नेमकं कसं शिजतं ते. आपल्याला अशाच काही मा बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.